वन्यजीव आणि मानव यांच्यातील संघर्ष कमी करण्यासाठी वनवनवा निर्मूलन मोहिमेत सर्व सरपंचांनी, सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी सहकार्य करावं, पन्हाळा वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते यांचं आवाहन. वन्यजीव आणि मानव यांच्यातील संघर्ष हा वनवनव्यामुळे वाढत असून हा संघर्ष कमी करण्यासाठी वनवनवा निर्मूलन मोहिमेमध्ये प्रत्येक गावातील सरपंचांनी, सदस्यांनी आणि नागरिकांनी सहकार्य करावं, असं आवाहन पन्हाळा वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते यांनी केलं. ते बाजारभोगाव वनपरिमंडळातील मोताईवाडी येथे वनवा निर्मूलन मोहीम कार्यशाळेत अध्यक्षीय भाषणात बोलत होते. महाराष्ट्र शासन वनविभाग आणि महाराष्ट्र सरपंच परिषद मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानं मोताईवाडी, तालुका पन्हाळा येथील मोताईदेवी मंदिरात ही कार्यशाळा आज आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेस बाजारभोगाव परिसरातील वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा सरपंच, निसर्गप्रेमी, वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा सरपंच परिषदेचे अध्यक्ष जी एन पाटील, आजरा पंचायत समितीचे माजी उपसभापती निवृत्ती ज्ञानोबा कांबळे हे उपस्थित होते. या प्रसंगी बोलत असताना वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते म्हणाले, ज्या गावामध्ये वनवनवा अजिबात नाही अशा गावातील पाणीपुरवठा योजना, रस्ते आदी योजनांना वन खात्याकडून लगेच मंजुरी देण्याचा निर्णय उपवन संरक्षकांनी घेतला आहे. जंगलातील वनव्यामुळे पशु, पक्षी आणि कीटक तसेच झाडं यांचं नुकसान होतं. पर्यावरणीय साखळीमध्ये या घटकांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळं जंगलात वनवे लागू नयेत यासाठी प्रत्येक गावाने जनजागृती करणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन जी एन पाटील यांनी केलं. जंगल, प्राणी, पक्षी हे आपलेच घटक आहेत. वनव्यामुळं त्यांच्या जीवाला धोका पोचतो. त्यामुळं वनवा लागू नये याची दक्षता घेणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे, असं प्रतिपादन निवृत्ती कांबळे यांनी यावेळी केलं. या प्रसंगी वनवा प्रतिबंधक, वनसंवर्धन आणि वन्यजीव संरक्षणाचा वारसा जपण्याची सामूहिक शपथही घेण्यात आली. प्रास्ताविक वनरक्षक मच्छिंद्र नवाळे यांनी केलं, तर आभार वनपाल राजाराम रसाळ यांनी मानलं. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.